सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये कर्मचारी पुरवठ्यासाठी आदम्स एंटरप्राइजेस ऑफ इंडिया या कंपनीला ठेका दिला होता. या आदम्स या कंपनीनं माझ्यासोबत असणाऱ्या पाच कर्मचाऱ्यांना आस्थापनेवर घेऊन सुद्धा एका मुलग्याचं या अकरा महिने आणि बाकीच्या चार मुलांचं सहा महिने पेमेंटच काढलं नाही, पगारच अदा केला नाही. गेली तीन महिने झालं या मुलांनी माझ्याकडे विनंती केली की भाऊ रोज एक नवीन विषयाकडं आम्हाला न्याय मिळवून द्या, म्हणून मी तीन महिने या महापालिकेच्या मागे लागलो की अशी अशी चूक झालेली आहे, तुम्ही नको त्या व्यक्तीच्या नावावर पेमेंट काढले. मी ती सगळी कागदपत्र बाब यांच्या निदर्शनास आणून दिली. तेव्हा महानगरपालिकेच्या लक्षात आलं की आपल्या महापालिकेला आदम्स कंपनीनं फसवलेलं आहे. त्यांनी लगेच लेटर काढलं की ज्या लोकांच्या नावावर पेमेंट चुकीचं गेलंय ते पेमेंट रिटर्न रिटर्न हे मारलं पाहिजे महा महापालिकेच्या अकाउंटला, आणि त्या पद्धतीनं काही कर्मचाऱ्यांचं पेमेंट रिटर्न आलेलं आहे. पण या लोकांना पेमेंट मिळत नाहीये म्हणून मी आज हे भीक मागो आंदोलन केलं. पण मी गांधीगिरी मार्गाने हे आंदोलन करत असताना अतिरिक्त आयुक्त आमचे रविकांत अडसूळ साहेब आणि नूतन आयुक्त सत्यम गांधी साहेब यांच्यामध्ये चर्चा झाली आणि अडसूळ साहेबांनी मला सांगितलं की भाऊ हे आंदोलन तुम्ही मागं घ्या, तुमची परिस्थिती सगळी माझ्या लक्षात आलेली आहे, मी लगेच ह्या कामामध्ये लक्ष घालतोय आणि अर्जंटमध्ये अर्जंट मी तुमच्या पाच लोकांचा पगार पण अदा करतोय आणि पाच लोकांना परत आस्थापनेवर घेतोय, अशी ग्वाही मला दिल्यामुळं मी सत्यम गांधी साहेब आणि रविकांत अडसूळ साहेब यांच्या विनंतीला मान देऊन मी आंदोलन थांबवतोय, मी आंदोलन मागं घेतोय. आपण सर्वांनी मला साथ दिली त्याबद्दल मी तुमचं धन्यवाद मानतो.
आज या ठिकाणी सचिन भाऊ कदम यांनी आदम्स कंपनीच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार न दिल्याबाबत आंदोलन केलं होतं, भीक मागो आंदोलन केलं होतं. तरी आज त्यांच्या आंदोलनाच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की त्यांचं आम्हाला तीन दिवसापूर्वी जे पत्र मिळालं ते पत्र मिळायला मिळायला लगेचच आम्ही प्रशासनामार्फत कंपनीला कळवलं आणि सर्व कर्मचाऱ्यांची आम्ही पडताळणी केली. त्यामध्ये ज्या एक्सेस कर्मचाऱ्यांचा पगार जमा झालेला तात्काळ आम्ही कंपनीला कळवलं आणि कंपनीनं सुद्धा लगेच आम्हाला काल पत्र पाठवून जे पैसे जादा गेलेले आहेत खात्यावर ते तात्काळ जमा करण्याबाबतची ग्वाही दिली आणि काल कंपनीनं पाच लोकांचा पगार खात्यावर जमा केलेला आहे आणि आत्तासुद्धा जे जादा पगार गेलेले आहेत ते खात्यावर जमा करवायची एक कारवाई कार्यवाही कंपनीकडून चालू आहे. आणि त्यानंतर आम्ही जे कर्मचारी त्यावेळी काम करत होते त्यांचा तात्काळ पगार आम्ही अदा करण्याची कार्यवाही प्रशासनाकडून करण्यात येणार आहे. पाच लोकांना कामावर घेण्याबाबत आम्ही तो सुद्धा प्रस्ताव आम्ही ठेवायला ठेवणार तो आणि त्यांचे काम केल्याचे सगळे दाखले वगैरे ठेवून आणि त्या प्रशासना प्रमुखांचा निर्णय घेऊन त्यांना पण कामावर घ्याबाबतचा निर्णय करून घेतो.